मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत असो. बघा, एका व्यक्तींनी मला कमेंट केली, सर वास्तुपुरुषाच्या बाबतीमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवा. खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि मलाही पटली, कारण वास्तुपुरुष म्हणजे काय, कुठे स्थापन करायचा आणि का स्थापन करायचं हे आपल्याला माहीत नाही. वास्तुशांतीच्या वेळेला गुरुजी वास्तुपुरुष आणतात, पूजा करतात आणि स्थापना करतात, तेवढ्याच वास्तुपुरुषाच्या बाबतीत माहिती आहे. म्हणून थोडा सविस्तर व्हिडिओ मी हा बनवतोय. आणि मित्रांनो काय करा, हे व्हिडिओज ना लोकांपर्यंत पाठवा. याचं कारण काय, अतिशय ऑथेंटिक आणि परफेक्ट, सखोल आणि योग्य माहिती ही माझ्या चॅनलवरनं जास्त मिळते. याचं कारण असं आहे, हे लोकांचं म्हणणं आहे, भरपूर विद्वान दिग्गज लोक आहेत, पण माझ्याकडे रोखठोक आणि क्लिअर माहिती मिळते. भारतच नाही तर परदेशातून सुद्धा माझे व्हिडिओ पाहिले जात आहेत आणि तुम्ही सुद्धा फॉरवर्ड करताय. खूप खूप धन्यवाद. वास्तुपुरुष म्हणजे काय? वास्तुपुरुष म्हणजे तुमच्या माझ्या वास्तूमध्ये जी एक अशी प्रतिमा ज्या आपल्या वास्तूचं संरक्षण करते आणि तो वास्तुपुरुष जो आहे तो आपल्या घराचा संपूर्ण एक पुरुष आहे, म्हणजे संपूर्ण शरीर आहे. तुमच्या प्रत्येक वास्तूमध्ये आपापला वास्तुपुरुष आहे. त्या वास्तुपुरुषाचं जे डोक्याचा वरचा भाग आहे तो ईशान्य पूर्व आणि उत्तरेमध्ये आहे. उजवी बाजू दक्षिणेमध्ये आहे, डावी बाजू उत्तरेमध्ये आहे. वा आग्नेय दिशेमध्ये हा उजवा कोपरा येतो आणि वायव्य दिशेमध्ये हा डावा कोपरा येतो. नाभिस्थानापासून खालचा जो भाग आहे तो संपूर्ण वास्तूच्या नैऋत्य, पश्चिम आणि दक्षिण दिशेमध्ये पसरलेला आहे आणि त्याचे जे पाय जुळतात ते पाय नैऋत्येमध्ये आहेत. त्यामुळे वास्तुपुरुष हा जो आहे तो आपल्या घरातल्या सगळ्यांचीच प्रतिमा आहे वैदिक वास्तूनुसार, हे पहिल्यांदा लक्षात घ्या, बरोबर. मग आता वास्तुपुरुष हा का स्थापन करायचा याचं मूळ बेसिक लक्षात घ्या. वास्तुपुरुष हा आपल्या वास्तूचा क्षेत्रपाल आहे. क्षेत्र म्हणजे काय? एरिया. पाल म्हणजे पालक, रक्षण करणारा आणि भक्कमता देणारा असा वास्तुपुरुष हा वास्तूचा क्षेत्रपाल म्हणलेला आहे.
मग आता हा क्षेत्रपाल आपण जेव्हा विधिवत स्थापना करून पूजा करून त्याची योग्य ठिकाणी स्थापना करतो तेव्हा तो असा पॉवरफुल बनतो आणि मग आपल्या घरामध्ये होणाऱ्या वाईट घटनांपासून तो वाचवण्याचा आपल्याला नक्कीच मदत करतो. म्हणजे वास्तुपुरुष हा आपला सर्वात जवळचा मित्र आहे, आपला रक्षण करताय. आता बेसिक लक्षात घ्या, वास्तुशांती का करतात माहिती? निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरातून बांधकाम करताना किंवा फर्निचर करताना, बांधकाम करायच्या वेळेला, पूर्ण होताना, रंगकाम करताना, तोडफोड करताना जी काही निगेटिव्ह ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि वास्तूला जो काही आपण छेद दिलाय, भेद दिलाय, त्याची शांतीभंग पावलेली आहे, ती पूर्ण करून त्याची क्षमा मागण्यासाठी आणि आम्हाला अनुमती द्या या वास्तूत राहण्यासाठी म्हणून वास्तू शांत केली जाते. आलं लक्षात? तर ही वास्तू शांत आहे ती नवग्रह पूजन, त्याच्यामध्ये संकल्प सोडला जातो, अशा अनेक छान छान विधी प्रत्येक गुरुजी आपापल्या पद्धतीने करतात. पद्धत एक असते, मांडणी थोडीशी वेगळी असते. आता हा वास्तुपुरुष कुठे स्थापन करावा, इथेच नेमकी गडबड होते. दोन किस्से तुम्हाला या प्रोग्रामच्या शेवट सांगणार आहे, तुम्हाला देखील लक्षात येईल की किती चुका होतात. आता वास्तुपुरुष हा निम्मा देव आहे आणि निम्मा असुर आहे, म्हणून त्याची जागा देव असुरांचा जो कोपरा आहे, पूर्व देवांची आणि दक्षिण यक्षांची ज्या कोपऱ्यात मिळतात ती आग्नेय दिशा, साऊथ ईस्ट सेक्शन घराचा, त्या कोपऱ्यात तो वास्तुपुरुष स्थापन करायचा आहे जमिनीच्या खाली. आता जमिनीच्या खाली हा वास्तुपुरुष म्हणजे टाईल्सच्या खाली बसवायचा आहे. भिंतीत काही ठिकाणी लेपलेला आहे, काही ठिकाणी तो वास्तुपुरुष जो आहे तो असा उभा टाईल्सच्या मध्ये बसवला आहे, त्याला जमिनीमध्ये पालथा स्थापन करायचा आहे, म्हणजे त्याचं पाठवर येते आणि त्याचं डोकं खाली जातं. चांदीची डबी वापरू नका. इथे खापर किंवा अशी एक गोष्ट मिळते की ज्याला चंदनाची पेटी, लाकडाची पेटी मिळते, त्या पेटीत तुम्ही ह्या वास्तुपुरुषाची स्थापना करू शकता. लक्षात आलं? आग्नेय दिशा पूर्व आणि दक्षिण ज्या कोपऱ्यात मिळते तिथे वास्तुपुरुष स्थापन करायचा. आता प्रश्न येतील, सर आमचं तिथं बेडरूम आहे, चालेल, पण त्याच्यावरती बेड नको आहे. आग्नेय दिशा जर किचनमध्ये आली तर किचन ओट्याच्या खाली चालेल, गॅस सिलेंडर थोडीशी जागा सोडा. आणि अजिबात घाबरू नका की वास्तुपुरुषाच्या मस्त डोक्यावरती काय येते, लक्षात घ्या. वास्तुपुरुष ऑलरेडी जमिनीतच गाडलेला आहे, जमिनीतच स्थापन केलेलं आहे, त्याच्या अंगावर काही वजन आलं तरी चांगलं आहे. कारण ती एक अशी कथा होऊन गेलेली की त्याच्या अंगावरती पंचेचाळीस देवता विराजमान झाल्या आणि त्यांनी सांगितलं, जे तुझा मान ठेवणार नाहीत त्यांना तू खा, म्हणजे काय, तू त्रास दे. मग आपण वास्तुपुरुषाला आपण त्रास का नाही द्यायचा? म्हणजेच काय, वास्तुपुरुष उपाशी राहिला नाही पाहिजे. म्हणून आग्नेय दिशेतल्या किचनच्या वासाने तो तृप्त होतो, म्हणजे तो रक्षक होतो, भक्षक बनत नाही. जिथे वास्तुपुरुषाची प्रतिमा चुकीच्या ठिकाणी स्थापन केली जाते तिथे त्रास हा दिसलेला आहे. बरं, आता वास्तुपुरुषाची प्रतिमा ही कशाची असते? तर पहिली गोष्ट, वास्तुपुरुष विकत घेताना चांदीचा, तांब्याचा, पितळेचा, लाकडावर कोरलेला, पत्र्यावर कोरलेला विकत घ्यायचा नाही. हा वास्तुपुरुष अक्षय धातू म्हणजे सोन्याचा, सोन्याचा आणि शुद्ध सोन्याचा हवा. कोणत्याही ज्वेलरकडे गेल्यावर बेट, आपलं हे जे बोट आहे ना, ह्या पेराच्या एवढाच एक वास्तुपुरुष सोन्याचा मिळतो. त्याच्याबरोबर पंचरत्न, शलाका आणि सूर्यप्रतिमा मिळते. वास्तुशांतीच्या वेळेला गुरुजी सांगतात तेव्हा आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, वास्तुपुरुषाची स्थापना ही आग्नेय दिशेत करायची सोन्याच्या वास्तुपुरुषासहित. आता वास्तुशांत का केली जाते हे तुम्हाला सांगितलं, पण मूळ लक्षात घ्या, या वास्तुपुरुषाला विधिवत त्याच्या जागेमध्ये स्थानापन्न करणे हे मूळ कारण वास्तुशांतीचं आहे. इथेच मूळ घटना अशा गडबडतात. दादरला वास्तू कन्सल्टन्सीला गेलो होतो, म्हणलं वास्तुशांत झालेली दिसत नाही तुमची, कारण घरामध्ये मला त्या वास्तुपुरुषाच्या स्थापन केल्याची स्पंदनं कुठं झाले जाणवली नाहीत. दोन हजार बारा तेराची गोष्ट असेल. काय सांगावं त्यांनी, ते म्हणले अहो ते गुरुजी म्हणाले की आम्हाला दान द्यायचा असतो. त्यांनी दान दिलं वास्तुपुरुष. त्यांना माहीतच नव्हतं की वास्तुपुरुष हा स्थापन करण्यासाठी आहे, वास्तुशांत आहे. वास्तुशांत म्हणजे नुसता डामडौल केला, हे केला, ते केला. अरे त्या वास्तुपुरुषाला विधिवत स्थापना केली तर त्या वास्तुशांतीला अर्थ आहे. आणि चांदीचा नसावा, तांब्याचा नसावा. लक्षात आलं? आता पुढची गोष्ट आपण अशी सांगतो की वास्तुपुरुष जो आहे तो वास्तुपुरुष त्याचं डोकं हे ईशान्य दिशेला असावं स्थापन करताना, आणि पाय त्याचे नैऋत्य दिशेला असले पाहिजेत. आता लक्षात ठेवा, हा वास्तुपुरुष जो आहे तो वास्तुपुरुष आपल्या सगळ्यांचा एक मित्र म्हणून काम करतोय. आग्नेय दिशेचा कॉर्नर हा त्याचा अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याच दिशेला पाहिजे. ईशान्य, वायव्य, नैऋत्य, दक्षिण, पश्चिम कुठेही स्थापन करू नका. घराची आग्नेय म्हणजे आग्नेय. मग हॉलची आग्नेय का? अहो नाही. किचनची आग्नेय का? नाही. अख्ख्या घराची आग्नेय कोपरा जिथे येतो तिथे तुमचा वास्तुपुरुष पाहिजे.
हे लक्षात ठेवा, वास्तुशांत करून स्थापन करायचा. एक महाभागांनी मला सांगितलं, सर ते आम्ही वास्तू आता घर बांधून झाले, वास्तुशांत हे वास्तुपुरुष विकत आणलाय, सत्यनारायण पूजा करून आम्ही आता स्थापन करतो. अरे काय माहीत नसेल तर आमच्यासारख्या तज्ज्ञांना विचारा, गावातल्या गुरुजींना विचारा. स्वतःचं डोकं चालू नाही ते करू नका. सध्या यूट्यूबवर चुकीच्या माहिती इतक्या पसरवल्या जात आहेत. कृपया ऑथेंटिक माहितीसाठी Vastutathastu channel जगात सगळीकडे पाठवून द्या. भरपूर परफेक्ट माहिती तुम्हाला इथे मिळते. अहो परदेशात देखील चांगले गुरुजी मिळतात, चांगले मार्गदर्शक मिळतात. चुकीचं काम करून उगाच मनाचे विचित्र खेळ वाढवू नका. आता वास्तुपुरुषाच्या दृष्टीने पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो की वास्तुपुरुष आपला जिथे स्थापन केलेला आहे त्याला सणावाराला नैवेद्य दाखवणं खूप गरजेचं आहे. चुकीच्या ठिकाणी वास्तुपुरुष असेल तर छोटासा नैवेद्य दाखवावा आणि बाहेर कावळ्या चिमण्यांना ठेवावा. वास्तुपुरुषाची जागा स्वच्छ ठेवावी. अगदीच त्याच्यावरती बेड ठेवणे, सिलेंडर ठेवणे थोडंफार सरकवा, कारण शेवटी तो देवत्व आहे. यानंतर वास्तुपुरुषाची स्थापना केल्यानंतर टाईल्सनी बंद करायचा, तो वर ठेवायचा नाही आहे. वास्तुपुरुष काढून तो देवघरात स्थापना करायचा आहे, देवात पूजा करायची अजिबात नाही. वास्तुपुरुष बदलायची गरज पडत नसते. इत्यादी सर्व गोष्टी लक्षात ठेवा. व्हिडिओ कसा वाटला? आता पुढचा जो व्हिडिओ आहे तो वास्तुशांती स्पेशल आहे. वास्तुशांत का करावी, कशी करावी, काय काय करावी, वास्तुपुरुषाचा व्हिडिओ कसा वाटला? आणि मित्रांनो, तुम्हाला जर माझं वास्तू आणि ज्योतिष कन्सल्टन्सी हवी असेल तर प्रत्यक्ष कन्सल्टन्सी मीच देतो. असिस्टंट शिकाऊ कामगार पाठवत नाही, कारण खोटं मला आवडत नाही, खोटं मी करत नाही, खोटं मला पटत नाही. त्यामुळे कन्सल्टन्सी माझी हवी असेल तर नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरला कॉल करा आणि नक्कीच नाव नोंदवा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव राहो. शुभम भवतु.